महापुरुषांचा अपमान झाल्याप्रकरणी विधान परिषदेमध्ये घमासान. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी थेटच विचारलं, शिवरायांचा अपमान करणाऱ्या नेहरूंविरोधात बोलाल का? औरंग्याच्या उदात्तीकरण प्रकरणी अबूची निलंबनाची कारवाई. निलंबनाचा कालावधी ठरवण्याच्यासाठी समिती गठीत. न्यायालयाच्या क्लीन चिट नंतरही आरोप करणाऱ्यांना कोर्टात खेचणार. संजय राऊतांच्या वक्तव्यानंतर जयकुमार गोरे यांनी केला खुलासा. अमृत जल योजना मंजुरीचा विषय हा अधिकाऱ्यांचा, मंत्री मंजुरी देत नसतात, वडेट्टीवारांच्या आरोपांना गुलाबराव पाटील यांचं उत्तर. वाशिमला मिळणार नवा पालकमंत्री. लांबचा प्रवास झेपत नसल्यानं मुश्रीफांनी जबाबदारी सोडली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना दिलासा. 2 वर्षाच्या शिक्षेला सत्र न्यायालयाकडून स्थगिती. संतोष देशमुख यांच्या हत्येचा राज्यभरामध्ये संताप. धनंजय मुंडेंच्या विरोधात ठिकठिकाणी आंदोलनं.